बीडचा बिहार झालाय या आरोपांनंतर आता बीडचे पालकमंत्री म्हणून Ajit Pawar यांची नेमणूक झाली आणि पहिल्याच दौऱ्यात अजित पवारांनी आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचे कान टोचत दम भरल्याचं पाहायला मिळालं. मात्र त्याचवेळी धनंजय मुंडेंबाबत मात्र दादांचं काहीसं आस्तेकदम पाहायला मिळालं. अजित पवारांच्या Beed दौऱ्यासंदर्भातला हा एक विशेष रिपोर्ट.
कार्यकर्त्यांना दम, मुंडेंबाबत आस्तेकदम. Beed दौऱ्यात दादांनी टोचले कार्यकर्त्यांचे कान. खंडणी मागितली तर सोडणार नाही, Ajit Pawar यांचा इशारा. Ajit Pawar त्यांच्या कडक स्वभाव आणि स्पष्ट वक्तेपणासाठी राज्याच्या राजकारणात ओळखले जातात. याचीच प्रचिती आज बीडमध्ये आली. जिल्हा नियोजन समिती बैठकीच्या निमित्तानं Ajit Pawar भल्या पहाटे बीडमध्ये पोहोचले. पक्ष कार्यालयाला भेट देत त्यांनी थेट पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह नेत्यांचीही शाळा घेतली. तक्रारी आल्या आणि तथ्य आढळलं तर थेट कारवाई करण्याचा इशाराच त्यावेळेला Ajit Pawar यांनी कार्यकर्त्यांना दिलाय. विशेष म्हणजे अजितदादा कार्यकर्त्यांना दम भरत असताना Dhananjay Munde ही त्यांच्या बाजूलाच होते. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये कुजबूज सुरू झाली.
कुठल्या गोष्टीमध्ये जबाबदार असेल, जर कुणी तिथं कुठंतरी वेडेवाकडे प्रकार केलेले असतील, मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, विकासाची कामं करत असताना कुणी कुणाला खंडणी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये. माझ्या ते कानावर आल्यानंतर त्याच्यामध्ये मकोका लावायला पण मी मागं पुढं बघणार नाही. मी कुठल्याही टोकाची भूमिका घेईल.
तर कमरेला रिव्हॉल्वर लावून शोबाजी करणाऱ्या कार्यकर्त्यांवरही कारवाईचा इशारा यावेळेला Ajit Pawar यांनी दिलाय.
कुणी रिव्हॉल्वर काढतं, वर काही रिव्हॉल्वर उडवतात, कुणी इथं रिव्हॉल्वर वगैरे लावून फिरतात. मी डिपार्टमेंटला सांगणार आहे, जे कोणी वर रिव्हॉल्वर लावून फिरेल त्याचं लायसन कॅन्सल करायचं.
दरम्यान काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं Ajit Pawar यांच्या इशाऱ्यानंतर अजितदादांवर जोरदार टीकास्त्र डागलंय.
आर्थिक अफरातफरीचे हे Ajit Pawar, प्रफुल्ल पटेल, तटकरे यांच्यावर झालेले आहेत आणि ते त्यातून आपल्याला मुक्त होण्यासाठी त्यांनी भाजपात जाऊन गंगा स्नान केलेलं आहे. तर त्यांनी तटस्थतेच्या किंवा कायदेशीर कारवाई ह्याला सोडणार नाही त्याला सोडणार, आपण स्वतःच सुटलेले आहात हो, तर तुम्ही काय करणार?
आता किती मोठी यादी आहे भ्रष्टाचाराची Beed जिल्ह्यात. म्हणून Beed जिल्ह्याला स्वच्छ करायचं असेल तर बोलून होणार नाही, तर कृती करून व्हावं लागेल आणि त्याची सुरुवात मंत्र्यांचा राजीनामा घेऊन करावं लागेल.
अजित पवारांच्या Beed दौऱ्यादरम्यान त्यांनी कार्यकर्त्यांना सज्जड दम भरलाय. मात्र यामध्ये त्यांनी धनंजय मुंडेंबाबत मौन पाळल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना दम देताना Ajit Pawar यांनी Dhananjay Munde यांचेही अप्रत्यक्ष कान टोचल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. ज्ञानेश्वर पतंगेसह विशाल करोळे, zee 24 तास, छत्रपती संभाजीनगर.